साऊथचा सुपरस्टार Mahesh Babu सध्या ईडीच्या रडारवर आहे. Hyderabad मधील साई सूर्या डेव्हलपर्स सोबतच्या व्यवहार प्रकरणात Mahesh Babu अडचणीत आलेला आहे. साई सूर्या डेव्हलपर्स सोबतच्या 5 कोटी 90 लाखांच्या व्यवहारांची चौकशी होणार आहे. 5 कोटी 90 लाखापैकी 2.5 कोटी कॅश घेतल्यामुळे ईडीचं समन्स आलेलं आहे. महेश बाबूला 28 एप्रिलला चौकशीसाठी हजर राहायला सांगितलेलं आहे, तसा आदेश दिलेला आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी वर्षा जहागीरदार यांच्याकडून. वर्षा, नेमकं काय प्रकरण आहे याबाबत सविस्तर सांगा आणि हे जे समन्स आता बजावलेलं आहे त्याच्यासाठी Mahesh Babu उपस्थित राहणार का, तसं काही त्याच्याकडून सांगितलं गेलंय का?
रिद्धी, होय, आपल्या सगळ्यांनाच आता समजेल की ईडीनी समन्स बजावल्यानंतर ईडी समोर हजर राहावंच लागतं. Mahesh Babu याबद्दल आता कशा प्रकारे प्रतिक्रिया देतात, ते तिकडे हजर होतात का आपल्याला थोड्या वेळात समजू शकेल. पण मुळामध्ये असं आहे की साई सूर्या डेव्हलपर्सच्या ज्या काही दोन घटना आहेत की एकाच भूखंडाची अनेक वेळा विक्री करून बनावट नोंदणीद्वारे आश्वासन देऊन कोट्यवधी रुपये जमा केलेत त्यांनी, असा आरोप आहे. आणि या साई सूर्या डेव्हलपर्सचं प्रमोशन महेश बाबूंनी केलंय आणि हे करत असताना त्यांना जे रक्कम दिल्या गेली त्यातले एकूण 5.90 कोटींमधले 3.40 कोटी रुपये धनादेशाद्वारे आणि 2.5 कोटी रुपये रोख दिले. तर हे जे पैसे त्यांना मिळालेले आहेत ते कुठल्या प्रकारे मिळाले, हे फसवणुकीतून मिळालेले पैसे त्यांच्याकडे ट्रान्सफर झालेत का, आणि याबद्दल महेश बाबूंना कल्पना असून सुद्धा त्यांनी यात पुढे व्यवहार केला का नाही, या सगळ्याबद्दल आपल्याला पुढच्या तपासामध्ये समजून येईल. आणि एकंदरीत सुमारे 100 कोटी रुपयांचे संशयास्पद व्यवहार उघडकीस आलेले आहेत. त्यामुळे मालमत्तेची ओळख पटवून जप्त करण्याच्या तयारीमध्ये ईडी आहे. आणि म्हणजे आता आपल्याला समजेल की 28 एप्रिलला Mahesh Babu याबद्दल कसे व्यक्त होत आहेत.
जी, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी वर्षा.